badlapur च्या आदर्श शाळेत कोविड काळात शाळेत उभारण्यात आलेला ऑक्सिजन प्लांट हलवण्यात यावा असं पत्र आदर्श विद्या प्रसारक संस्थेनं कुळगाव badlapur नगरपालिकेला दिलंय. कोविड काळात कुळगाव नगरपालिकेनं आदर्श विद्या संस्थेची जागा कोविड सेंटरसाठी ताब्यात घेतली होती. तसंच शाळेच्या आवारात पालिकेनं ऑक्सिजन प्लांट उभारला होता. मात्र गेल्या तीन वर्षांपासून वापरात नसलेला ऑक्सिजन प्लांट वापराविना पडलाय. आता संस्थेला वर्गखोल्या कमी पडत असल्यानं अपूर्ण इमारतीचं उर्वरित बांधकाम पूर्ण करायचंय. त्यासाठी ऑक्सिजन प्लांट हटवून ती जमीन संस्थेच्या ताब्यात द्यावी ही मागणी करणारं पत्र संस्थेनं नगरपालिकेला लिहिलंय. त्यामुळे आता नगरपालिका यावर काय भूमिका घेते हे पाहावं लागणार आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.